kopargaon तालुक्यातील रवंदे ग्रामपंचायत हद्दीत आदिवासी बांधवांवर झालेल्या अन्यायाविरोधात सुरू असलेल्या बिऱ्हाड आंदोलनाला सकल आंबेडकरी समाज कोपरगाव तालुका व शहर यांच्या वतीने ठाम पाठिंबा जाहीर करण्यात आला आहे. प्रशासनाने आदिवासी बांधवांचे अतिक्रमण म्हणून घरांवर कारवाई करून त्यांना बेघर केले आहे. ही कारवाई अन्यायकारक असून त्यांच्या मूलभूत हक्कांचे उल्लंघन करणारी आहे. त्यामुळे प्रशासनाने त्वरित त्यांचे पुनर्वसन करावे व त्यांच्या हक्काचे संरक्षण करावे अशी मागणी सकल आंबेडकरी समाजाने केली आहे. जर प्रशासनाने त्वरित योग्य तो निर्णय घेतला नाही तर सकल आंबेडकरी समाज तीव्र आंदोलन छेडेल असा ठाम इशारा देण्यात आला आहे. यावेळी समाजाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तथागत महाकारुणी गौतम बुद्ध बोधिसत्व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदिवासी समाजाचे आराध्य दैवत एकलव्य व आदिवासी बांधवासाठी आज कोपरगाव शहरामध्ये गेल्या दोन दिवसापासून हे आंदोलन उभं केलेलं आहे. गेल्या एका महिन्याभरामध्ये रौंदे शिवारामध्ये जे आमचे आदिवासी बांधव राहत होते त्या आदिवासी बांधवांना कोर्ट कचेरीचा कुठलाही अभ्यास नसताना, कुठलाही त्याचं नाव अनुल्लेख नसताना त्यांना त्यांच्या घरावर बुलडोजर फिरवला गेला. परंतु त्या गावची ग्रामपंचायत, त्या गावचा सरपंच, त्या गावचा ग्रामसेवक यांची प्राथमिक जबाबदारी असते का गावातला कुठलाही रहिवासी असेल तर त्याला ग्राम द म्हणजे ग्रामसेवक सेवकाला त्याचा खुलासा द्यावा लागतो, याचा याचं घर तुटणार आहे, याचं काय होणार आहे. आणि जर कोपरगाव शहरामध्ये अशी घटना घडत असेल तर आम्ही सकल आंबेडकरी समाजाच्या वतीने त्याचा जाहीर निषेध करतो. दुसरी गोष्ट, आजची काल मी आत्ता पत्र वाचलं बी डी ओ साहेबांचं. बी डी ओ साहेबांनी सांगितलं का वन विभागाची जागा आहे सर्वे नंबर चारशे चौदा ऑब्लिक नऊमध्ये, बरोबर आहे ना, त्याच्यात ग्रामस्थांनीच फेरफार करून त्याच्यामधली काही जागा दहा एकर पाच गुंठे जागा जी आहे ही वन विभागाकरता ठेवलेली आहे आणि सात एकर जागा ही गावठाणाकरता म्हणजे ग्रामपंचायतच्या सरकार नाव ग्रामपंचायतच्या ताब्यात आहे. आज त्या ग्रामपंचायतच्या त्या सातबाऱ्यावरती नाव आहे. मग ग्रामसेवकाला, बी डी ओला आणि तहसीलदारला अधिकार नाही का या लोकांना तिथं जागा द्यायची? कोणी जागा द्यायची यांना? मग याच्याकरता शासनाचे डोळे उघडण्याकरता आम्ही सकल आंबेडकरी समाजाच्या वतीने एवढंच सांगतो, जर या आंदोलनाचा यांनी व्यवस्थित आणि चांगल्या मार्गाने यांच्या घरकुलाचा जर प्रश्न सोडवला नाही तर आम्ही याच्यापेक्षा तीव्र आंदो- तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू आणि शासनाला जाग येईल या पद्धतीत जाब विचारू. आज तुमच्याकडे जागा नाही असं नाही ना, सात एकर जागा तुमच्याकडे ग्रामपंचायतीने आणून उतारा आहे सात एकराचा, मग का तुम्ही त्यांना वेठीस धरता, का तुम्ही त्यांना जागा देत नाही? याच्याकरता मी बीडीओ साहेबाला परत विनंती करतो. आम्ही आमदार साहेबांसंग कालच बोललो या प्रश्नावरती का जर जागा उपलब्ध आहे तर तुम्ही त्याचा ठराव का करत नाही? तातडीने ग्रामसभेचा ठराव घ्या, यांना तिथं झोपड्या उपलब्ध करून द्या, तात्पुरतं शेड उपलब्ध करून द्या. ज्यावेळेस त्यांचे घरकुल मंजूर होतील त्यावेळेस त्यांना योग्य ते पक्क्या घराचं नियोजन करा. हे जर बीडीओ साहेब असं करीत नसेल आणि ह्या गोरगरिबाला जर वेठीस धरत असेल तर आंबेडकरी समाज रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. जय भीम, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी गेल्या दोन दिवसापासून एकलव्य संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं साखळी उपोषणाचं नियोजन करण्यात आलेलं आहे. रौंदे गावातील जो आदिवासी समाज आहे त्या आदिवासी समाजाला आठ दिवसापूर्वी नोटिसा दिलेल्या आहे की त्यांनी जी इरिगेशन खात्यातली जमिनी आहे आणि त्यांच्यावर त्यांचे जे घरं बांधलेले आहे आणि त्यांच्या मुळात आदिवासी समाजाच्या त्या जागेवर तिसरी पिढी आज कार्यरत आहे आणि ती अजून राहते आणि त्यांना नोटीस देऊन त्या घरकुलावर बुलडोजर चालवण्याचा ह्या प्रशासनाचा किंवा त्या ग्रामपंचायतचा हा जो निर्णय आहे त्याचा प्रथमतः आम्ही जाहीर निषेध करतो आणि या आदिवासी समाजाला न्याय मिळावा याच्यासाठी सकल आंबेडकरी समाजाच्या वतीनं व R P I Republican Party of India Athawale गटाच्या वतीनं जाहीर पाठिंबा देतो. जय भीम.
सर्व क्रांतिकारी महापुरुषांना प्रथमतः त्रिवार अभिवादन करतो. त्याचप्रमाणे आमचे आदिवासी बांधव दोन दिवसापासून तहसील कार्यालयासमोर बिऱ्हाड आंदोलन करत आहे. आदिवासी म्हणजे आधीपासून इथे राहणारा, भारतात आदिवासीपासून म्हणजे आधीपासून राहणारा हा असा हा समाज असताना त्याला वनवासी करायचं हे मनुवाद्याचं षडयंत्र चालू आहे. ॲक्च्युली पाहता हे जल जमीन जंगल हे आदिवासींचं आहे, आपण उपरे आहोत, तरी पण त्यांना बेघर करण्याचं काम तिथल्या ग्रामपंचायत जर करत असेल तर तिथलं शासन करायला त्यांचा आम्ही जाहीर निषेध करतो. येणाऱ्या काळात वंचित बहुजन आघाडी त्यांच्या खांद्याला खांदा लावून उभे राहील आणि महाराष्ट्रभर मोठ्या प्रमाणात आंदोलन छेडील. आणि तहसीलदार साहेबांना किंवा बीडीओ साहेबांना आमचं नम्रपणे आव्हान आहे की लवकरात लवकर त्यांना जागेचं आणि घराचं व्यवस्था करावी, अन्यथा को कोपरगाव आणि कोपरगाव तालुक्यात मोठं आंदोलन वंचितच्या वतीने व सकल आंबेडकरी समाजाच्या वतीने आम्ही छेडण्याशिवाय राहणार नाही. आणि येणाऱ्या यांचं जो आंदोलन त्याला वंचितच्या वतीने आम्ही जाहीर पाठिंबा देतो. जय भीम, जय भारत.